खरोखर कारण त्या मेंढी सुद्धा त्या आकाशाकडे बघून ओरडायला लागली आणि ती मेंढीची चर्चा गावोगाव पसरायला लागली. ती मेंढी त्याच्यानंतर खरोखर परत एका वारुळामधून, कारण त्या ज्या वारुळातून निर्मिती झाली होती, काही वेळाच्या नंतर ती मेंढी नाहीशी झाली. ही वार्ता सगळ्यांना पसरली आणि ती मेंढी ते जिथून जन्माला आली त्या वारुळाची पूजा कायम चालू झाली. लोक त्या वारुळातून मेंढी जन्माला आली, मेंढी लक्ष्मी जन्माला आली म्हणून त्या वारुळाची पूजा अर्चा करायला लागली. ही वार्ता चर्चा माणसामध्येच नाही पसरली, तर ही चर्चा स्वर्गामध्ये सुद्धा चर्चा निर्मित झाली. स्वर्गामध्ये चर्चा पसरल्याच्या नंतर तर खरोखर मंडळी, दादा मोबाईल वाले शांत करा. स्वर्गामध्ये पसरले. देव आधी देव महादेव, महादेवाच्या समक्ष खरोखर त्या ठिकाणी महादेवाच्या समक्ष बसलेले ब्रह्मदेव होते, विष्णुदेव होते. तेहतीस कोटी देवाचं संगोपन विचार चालू होता. आता प्रत्येक मुख्यापर्यंत जन्म झाला म्हणजे प्रत्येकाचा उद्धार करण्यासाठी कुठल्या ना कुठल्या देवाला अवतार घ्यावा लागत होतो. प्रत्येक आणि उंदीर असू द्या, चुचुंदरी असू द्या, मांजर असू द्या.